काल शर्वरी आणि श्रीमईला मी राग राग रात्री म्हटलं की मी उद्या सकाळी तुमच्यासाठी नाश्त्याला काहीही बनवणार नाही आहे, कारण की काही जरी बनवलं तरी तुम्ही ते अर्धं खाता, अर्धं शिल्लक ठेवता. त्यामुळे तुम्हाला ब्रेड आणि जाम जे खायचे ते खा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आईची किंमत कळेल. असं म्हणून मी सकाळी जेव्हा उठले तेव्हा सगळं काही विसरून गेले होते आणि मुलींसाठी मस्त इथे डोसे बनवायला घेतले होते. ते सकाळी उठलं की पटकन बटाटे उकडायला ठेवले, नंतरनं डोसे बनवले, कोकोनटची चटणी बनवली आणि सगळ्यांचा नाश्ता तयार करून मी माझ्या कामावरती गेले. दोन वाजता मी जेव्हा घरी आले तेव्हा थोडासा आराम केला आणि परत श शर्वरी आणि शिमईच्या स्कूलमध्ये आम्ही गेलो. शिमईला घेऊन मी स्विमिंगला गेले आणि शर्वरीला घेऊन तिचे बाबा घरी आले. त्यांच्या खूप बॅक टू बॅक मीटिंग्स असतात, त्याच्यामुळे स्विमिंगला ते जाऊ शकत नाही. त्यामुळे श्रीमईला स्विमिंगला घेऊन जायचं काम माझं असतं. आणि स्कूल ते श्रीमईचं स्विमिंग हे साडेचार किलोमीटर आहे, त्यामुळे आम्ही सायकलवरती मस्त दोघी फिरत फिरत स्विमिंगला जातो आणि मग स्विमिंग झालं की परत घरी येतो. परंतु खूप खूप दमायला झालेलं मला आज, त्यामुळे घरी आल्यानंतर ना पाच वाजता श्रीमईच्या बाबांनी मला मस्त इथे लस्सी बनवून दिली, मँगो लस्सी. मी थंड थंड मँगो लस्सी पिले आणि दिवसभरात काय काय घडलं कामावरती ते सांगितलं. त्याच्यानंतरनं मी संध्याकाळचा स्वयंपाक केला आणि आज स्वयंपाकात जास्त काही नव्हतं, भात आणि फक्त बटाट्याची रस्सा भाजी.